नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार उपायुक्त शिल्पा दरेकर आणि मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या पथकाकडून तपासणी विना परवाने कॅफे शॉपना नोटिसा देणार आहेत सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून मनपा क्षेत्रातील कॅफे शॉपची तपासणी सुरू करण्यात आली आहे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार उपायुक्त शिल्पा दरेकर आणि मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या पथकाकडून तपासणी करण्यात येत आहे दोन दिवसांमध्ये महापालिकेने तीसहून अधिक कॅफे शॉपची तपासणी पूर्ण केली आहे महापालिका प्रशासनाकडून मनपा क्षेत्रातील कॅफे शॉपची तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे तपासणी मोहिमेला कालपासून सुरुवात झालेली आहे आज तपासणी मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी महापालिकेच्या पथकाने कॉलेज कॉर्नर परिसरातील दोन कॅफे शॉपला भेट देत तेथील अंतर्गत रचनेची तपासणी केली याबरोबरच सदर कॅफे शॉप हे परवानाधारक आहेत किंवा नाही तसेच कॅफे शॉपमध्ये अन्य कोणते गैरप्रकार घडत आहेत या का याबाबतचे सखोल माहिती या पत्रकाकडून घेण्यात आली या तीस कॅफे शॉपच्या तपासणीमध्ये कॅफे शॉपना महापालिकेचा व्यवसाय परवाना नसल्याचं समोर आलेलं आहे त्यामुळे अशा विना परवाना सुरू असलेल्या कॅफे चालकांना सत्तावीस दिवसांची नोटीस बजावणार आहे या मोहिमेत स्वच्छता निरीक्षक पंकज गोंधळे धनंजय कांबळे आणि कर्मचारी सहभागी झाले होते सात दिवसानंतर महापालिका क्षेत्रात विनापरवाना कॅफे शॉप आढळून आल्यास अशा कॅफे शॉपवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी दिला आहे त्याची परवानगी तपासून काढून घ्या आणि महापालिकेतर्फे एक सर्व व्यावसायिकांना एक आवाहन आहे महापालिकेचे आपल्या व्यवसाय करताना महापालिकेचा परवाना आपण काढून देणं आवश्यक आहे असे जे विना परवाना चालू असलेले कॅफे किंवा इतर व्यवसाय आढळले असतील त्यांना आम्ही सात दिवसाची नोटीस जर त्या कालावधीमध्ये त्यांनी परवाना काढून घेतला तर ठीक आहे अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई महापालिकेतर्फे करण्यात येईल तर माझं सर्वांना आवाहन आहे की त्यांनी परवाना काढून आपला व्यवसाय करावा आणि सर्व म महापालिकेला सहकारा